शब्दांच्या पलिकडचं नातं. संध्या देशमुख, एक अडतीस वर्षांची महिला, शिक्षिका म्हणून एका नामांकित शाळेत नोकरी करत होती. तिचा नवरा अमोल एका खासगी बँकेत मॅनेजर होता. त्यांचा दहा वर्षांचा संसार, दोन लहान मुले पाहता वरकरणी सर्व काही व्यवस्थित वाटायचं. पण आतून संध्याच्या आयुष्यात एक मानसिक पोकळी निर्माण झाली होती, संवादाचा अभाव, प्रेमाची उणीव आणि स्वतःचं अस्तित्व हरवल्याचा त्रास. दोन हजार अठरा मध्ये संध्याने शाळेत नवीनच रुजू झालेल्या इंग्रजी शिक्षकाशी, राहुल सरांशी पहिल्यांदा संवाद साधला. राहुल, वय वर्षे चौतीस, अविवाहित आणि थोडा वेगळ्याच स्वभावाचा. पुस्तकं, कविता, विचार आणि शांत संवाद हे त्याचे अंगभूत गुण. सुरुवातीला फक्त शिक्षक म्हणून चर्चा व्हायच्या. पण काही महिन्यांत दोघं एकमेकांच्या विचारांनी जोडले गेले. संध्याला कधीच न मिळालेला आदर, ऐकून घेणं आणि वेळ राहुलच्या रूपात मिळू लागला. आणि इथेच सुरू झाला एका विवाहबाह्य नात्याचा सुरुवातीक टप्पा. राहुलने तिला हळूहळू लिहायला शिकवलं, कवितेतून स्वतःला व्यक्त करायला शिकवलं. संध्या त्याच्यासोबत असताना पुन्हा संध्या वाटत होती, एक बायको, आई यापेक्षा वेगळंही तिचं एक अस्तित्व आहे, हे तिला कळत होतं. तिचं राहुलवरचं आकर्षण वाढत गेलं. राहुलही तिच्या स्थैर्यावर, समजुतीवर मोहित झाला. एक दिवस दोघं पुस्तकांच्या प्रदर्शनाला गेले आणि अचानक एका कोपऱ्यात संध्याने राहुलचा हात धरला, नकळत. तो हात सोडला नाही. त्या स्पर्शात अनेक अनकथित भावना होत्या. त्या रात्री त्यांनी एकमेकांना सगळी भावना कबूल केल्या. संध्याचं मन द्विधा झालं, कुटुंब, नवरा, मुले आणि इथे नव्याने उगम पावलेलं नातं. पण राहुल म्हणायचा, मी तुझ्यावर हक्क सांगणार नाही, पण जोपर्यंत तू येतेस, मी इथेच असेन. अमोलने बदल लक्षात घेतले. संध्याच्या चेहऱ्यावरचं तेज, वेळेवर न येणं, मोबाईलपासून लांब राहणं. एका दिवशी त्याने तिला थेट विचारलं. संध्या काही वेळ गप्प राहिली, पण नकार दिला. त्यानंतर अमोलने तिच्या फोनमध्ये राहुलचे मेसेजेस पाहिले. तिथे फक्त कविता, विचार आणि एकमेकांना उभं करणारी वाक्य होती, पण त्या शब्दांच्या आड एक संबंध स्पष्ट दिसत होता. अमोलने घरात जोरदार भांडण केलं. त्याने राहुलवरही कार्यालयात तक्रार केली. राहुलने शिक्षकी सोडली आणि दुसऱ्या शहरात निघून गेला. संध्या एकटी पडली. घरात, समाजात तिला दोषी ठरवण्यात आलं. पण तिने एक निर्णय घेतला, स्वतःला शोधण्याचा. तिने आपल्या कविता एका ब्लॉगवर लिहायला सुरुवात केली. त्याचं नाव ठेवलं, शब्दांच्या पलिकडचं नातं. आज ती एक प्रसिद्ध कवयित्री आहे. ही कथा फक्त एका स्त्रीच्या विवाहबाह्य संबंधाची नाही, तर एकटेपणा, ओळख हरवणं आणि स्वतःची गरज कळणं याची आहे. अशा नात्यांमध्ये दोष कोणाचा? समाजाचा? नवऱ्याचा? तिनेच चुकीचं केलं का? की एका नात्याने दुसऱ्याला उगम देणं हे काही वेळा अपरिहार्य असतं? संध्या देशमुखचा संसार मोडायच्या उंबरठ्यावर होता. राहुल तिच्या आयुष्यातून निघून गेला होता. नवरा अमोलने तिच्यावरचा विश्वास हरवला होता. समाजात तिला दोषी ठरवण्यात आलं. पण तिने स्वतःचा नवा प्रवास सुरू केला, एक कवयित्री म्हणून. तिच्या ब्लॉगने नाव कमावलं, काही पुस्तकं प्रसिद्ध झाली आणि संध्याला स्वतःच्या अस्तित्वाची पुन्हा जाणीव झाली.
ती पुन्हा भेट झाली. दोन हजार वीसच्या शेवटी एक पुस्तक प्रदर्शन पुण्यात आयोजित करण्यात आलं. संध्या प्रमुख वक्ता होती. अनेक लेखक, वाचक, पत्रकार तिथं जमले होते. कार्यक्रम संपल्यानंतर ती स्टेजच्या मागच्या बाजूस काही वाचकांशी बोलत होती, तेवढ्यात एक आवाज. तुझ्या शब्दांनी आजही माझं मन थांबवतं संध्या. ती वळली आणि समोर राहुल उभा होता. अगदी तसाच, थोडा शांत, डोळ्यात जुनी आठवण आणि ओठांवर हलकीशी स्मितरेषा. क्षणभर शांतता. त्या दोघांमध्ये दोन वर्षांचं अंतर होतं, पण त्या पाच सेकंदाच्या नजरेच्या संवादात सगळं सांगून झालं होतं. संध्याच्या डोळ्यात क्षणभर पाणी आलं. पण ती ताठ उभी राहिली. तू आलास, संध्या. हो, तुझ्या कविता मला बोलवत होत्या. माझा राहुल मी हरवून बसलो होतो. पण तू अजून तशीच आहेस, नाजूक शब्दांत धाक देणारी. तिसऱ्यांदा सुरुवात. ते दोघं जवळच्या एका कॅफेमध्ये बसले. राहुलने आपली सगळी कहाणी सांगितली, दुसऱ्या शहरात शिकवणं, मनात सतत संध्याचं नाव, आणि तिच्या ब्लॉगवर प्रत्येक ओळ वाचून काढणं. मी तुला विसरलो नव्हतो संध्या. पण तू मजबूत व्हावीस म्हणून मागे सरकलो. संध्या म्हणाली, मी आता तू मध्ये अडकलेली संध्यासुद्धा नाही राहिले. माझं घर, माझी मुलं, माझं जग, आता त्यात तुला परत सामावणं हे इतकं सोपं नाही. राहुलने शांतपणे उत्तर दिलं, माझी अपेक्षा घराबाहेरचं नातं ठेवायची नाही. मी फक्त तुझ्या शब्दांच्या गाठीशी उभा आहे. तू परवानगी दिलीस तरच मी परत येईन, तुझ्या आयुष्यात नव्हे, तुझ्या कवितांमध्ये. अमोल आणि परिवर्तन. संध्याच्या लिखाणामुळे अमोलचंही मन बदलत होतं. त्याला तिच्यातल्या स्त्रीचं दुःख आणि वेदना समजू लागल्या. एक दिवस त्याने तिच्या कवितांची एक डायरी हातात घेतली आणि तिच्यासमोर ठेवली. संध्या, हे सगळं मी समजून घ्यायला खूप उशीर केला. पण जर तू तयार असशील, तर मी पुन्हा तुझं ऐकायला शिकेन. ती फक्त हसली. राहुल परत आला होता. अमोलही बदलत होता. पण संध्या आता कोणावरही अवलंबून नव्हती. शेवट, निवड तिची होती. एक दिवशी तिने राहुलला एक चिठ्ठी दिली. त्यात लिहिलं होतं, तुझा आवाज अजून शब्दांमागे आहे. पण आता माझ्या कवितांचा विषय स्वतः मी आहे. तू आलास हे महत्त्वाचं, पण माझा प्रवास आता एकटीनेच पूर्ण करायचा आहे. राहुल गेला, पण एक हलकं हसू घेऊन. आणि संध्या तिच्या आयुष्याच्या नव्या काव्यपंक्तीकडे वळली, स्वतःच्या अस्तित्वाकडे. तात्पर्य, ही कथा एका स्त्रीच्या विवाहबाह्य नात्याची नसून स्वतःच्या अस्तित्वाची जागृती आहे. कधी नातं टिकवणं ही जिंकणं नसतं, स्वतःसाठी उभं राहणं ही खरी विजयाची वाट असते. एकांश.